नमस्कार मित्रांनो, मी आहे निशांत आणि स्वागत आहे तुमचं Nishant Shelke Vlogs YouTube चॅनलमध्ये. आता मी उठलो आहे सकाळी, आता वाजलेत 10:15. तुम्हाला मी एक गोष्ट दाखवतो. हे बघा, आपल्या हॉलमध्ये किती कचरा झालेला आहे. <laughs> हे बघा,
अरे हे बटन दोन्ही चालतंय, तो बटन चालतोय का?
कारण आपला झुंबर आहे जो लागलेला आहे, हा बघा. काय बोलता?
हा, ह्या बटन दोन्ही दोन्ही चालतो आपण तो पण हा, तेच बोलतो.
हां, दोन्ही चालतात.
चला मंडळी, देख के जमेगा नहीं.
<laughs>
हा
तर अजून मी आंघोळ धुतलो नाही आहे, तर आता पटकन आंघोळ धुतो आणि मग तुम्हाला भेटतो.
नको तू अंघोळ कशाला धुतोस?
चलो पटकन आंघोळ धुतो आणि मग तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो, आंघोळ धुवून मस्त रेडी फिडी झालेलो आहे. आता रेडी म्हणजे काय, आता एक चड्डी घातली, टी शर्ट घातला, झालो आपण रेडी. तर आता मला जायचं आहे मार्केटमध्ये आणि काही पाईप फिप आणायचे आहेत. आपले जे बोरवेल आहे हे बघा, त्याचं जे पाईपचं कनेक्शन आहे ते द्यायचं आपल्या घराला, त्या टाकीला वर. ते पाईप वगैरे काय ते आणून घ्यायचे मार्केटमधून आणि बस तेवढंच करायचं. आणि हॉलमध्ये काय मस्त वाटतं नाही का, कमी हो ब्राईटनेस. इडली तर इडली, तर आज मस्त मम्मीने इडली बनवलेली आहे खायला. तर इडली वगैरे मस्त नाश्ता करतो, चहा पितो. तर ठेव ठेव इथेच ठेव फोन, जा असू दे असू दे, चमटू दे फोन. <laughs>
हा तांदूळ 5 किलो.
तर चला मस्त इडली फिडली खाऊन घ्यायला.
हा, हे आपलं 5 पाच घ्यायचे आहे ना, ते बरोबर. नाही, पेकाट रुपये काम आहे, बरोबर आहे.
ओ
समजलं काय? ध्यान में
तो कोपऱ्यातला बोलला. हा बघा, हे पण लागलंय, हे सगळं लागलंय, सगळं ओके. अरे वायर निघली इथली, काढायला लागली, ठोसायला लागली तिला आतमध्ये. आता कसं वाटतंय? ब्राईटनेस कमी हो तेव्हा दिसेल मस्त. आपली वही फर्स्ट इयरची काय आहे तिच्यात बघू दे मी. एवढं वर्ष त्याच्यात धूळ किती साचले बा.
कॅशिव पाहिजे तुला? कॅशिव
हा कॅशिओ कॅल्सी लागेल ना.
कॅल्सी कुठे आहे?
हे काय मीच काढलं होता.
तांदूळ 5 किलो.
बाप रे. हा हा वाव, चित्र बस एवढाच, एवढा शिकलो मी तेवढा. बापरे, धूळच खात पडले. किती पाहिजेत आपल्याला?
त्याचा टेक एल्बो, एल्बोचा काय रेट? एल्बो 20 रुपये एकच.
20 रुपये.
आणि सॉकेट,
सॉकेट 20.
सोल्युशन 100.
तर घेतो आता पाईप सगळा गुंडाळून पुंडाळून टाकतो.
ही शक्ती मला आणली.
एवढा मोठा पाईप आणलाय स्कूटीवर, ते मग खांद्यावर टाकून गद्यासारखा ठेवला ना आलो.
कशा?
राशन पाऊस आला, एवढा मोठा बस काय घेऊन आलोय. अरे मुंगीने चोरून चालवला रे. उत्तम रेशन घ्यायला आलो इथे आणि जोरदार पाऊस सुरू झाला आहे इथे. <laughs> आला कधी तू? जाम गर्दी आहे रेशन घ्यायला. आज मला वाटतं पाऊस पूर्ण दिवसभर पडत राहणार. जोरात पडतोय, चिमचिम पण पडत नाही.
बरोबर काम पडलं नाही का?
टिप्पा इथेच राहू द्या, टिप्पा इथंच कोप्यात ना कडू.
हा हा, ती पाहिजे नाही.
लाईट आली ना तिथे?
लाईट आहे का?
ना आली?
नाही.
ए
लाईट आहे थांब. मस्त बसला मस्त.
मस्त बसलाय.
नाही, संदेश कसा आहे, परफेक्ट काम ना, कसं काम.
केलीवाल्यांची छत्री काही
तिला पाणी साठणार नाही.
आता हेच वापरत होते ते.
नाही, आणि कलर पण वेगवेगळे आहे.
मग एवढा कलर चांगला आहे, एवढी भारी दिसते छत्री.
मस्त आहे.
त्याची तिथे पडलेली होती, ती उचलून आणली.
बसणार नाही का? पाणी पाणी बसणार नाही.
मस्त.
मस्त आहे ते. आता अशीच वापरतात.
ते फोटो काढ.
हा फोटोच काढतो, पण हे बघ कसा
झुंबर.
त्या पंख्यात नको वाढू, त्यांना पुसू द्या आधी मला.
आज पूर्ण दिवस झुंबरात दाखवणार आहे मी.
बाबूच्या घरी आलो होतो. बाबू मस्त दाबेली आणली ना, स्पेशल आमच्या गेला होतो बाजारात दाबेली आणायला.
स्पेशल एकदम या काय बटर बिटर एकदम परफेक्ट आणलेला.
एडिटिंग करायला आलो होतो, फोन आपला परत हीट झाला आणि डायरेक्ट त्याची ब्राईटनेस डाऊन झाला.
हा
म्हणजे कसा एडिटिंग रे, आपला फोन सपोर्ट नाही का एडिटिंगला.
एक माझी
तू गाणं बोलणं करतो, मला नाही आवडत. चल बाबू जाऊ का आता, निघतो घरी जातो. परत आपलं ते काम चालू झालंय पाईपलाईनचं. ए चप्पल कुठे गेली माझी?
ए चार्जर
हा चार्जर दे, चार्जर घेऊन गेला आलो होतो. दे चल पटकन चार्जर फिर्जर मशाल लावू गाडी.
तुमचा चार्जर नाही परत लॉक गाडी
हा
पाय आलो.
हा बघा आपला, हा आहे आपला बोरवेल आणि इथून आपल्याला कनेक्शन द्यायचं आहे टाकीमध्ये, म्हणजे बोरवेलचं पाणी डायरेक्ट टाकीमध्ये गेलं पाहिजे, त्याच्यासाठी आपण कनेक्शन करतोय. डायरेक्ट वर नेलं आहे स्लॅबवर, स्लॅबच्या कॉर्नरने डायरेक्ट पाठीमागे आणि टाकी आपली त्याच्या पाठीमागे आहे, त्या साईडून नेलं आहे, तिथून वर पाईप.
हा नको ना. आता इथून उतरू का सगळे?
डायरेक्ट पाय टाक, पोचल का द्या पडशील बिडशील.
मागून बघ.
बाबा
तर मित्रांनो, आता आपलं प्लंबिंगचं सगळं काम कंप्लीट झालं आहे. तर मित्रांनो, आता फायनली आंघोळ वगैरे धुवून रेडी झालो आहे, कारण खूप धुडला उडला होता सगळा अंगावर, ते पाईप फोडले, भिंत वगैरे फोडली बिडली त्याचा. तर आता मस्त आता जेवण वगैरे घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो, आता जेवण वगैरे झालं आहे मस्त. आणि आज आपल्याला रोज आम्ही जेवतो आहे 8 वाजता, तर आज सगळ्या कामामुळे आज जेवायला वाजले 10. तर आज 10 वाजता जेवले, खूप लेट जेवले. तर आता लगेच झोपतोय, सगळं काम ओके झालं आहे. ब्लॉगला करूया इथेच एंड आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आणि ब्लॉग बघितल्याबद्दल तुमचं सर्वांचं धन्यवाद.